कुठं आहे? जिवंत आहे.
होय, जिवंत आहे.
<clears throat> मी रात्री बड्डेला पुऱ्या खाल्ल्या त्या, माझा साऊंड गेलाय पाक. आणि मित्रांनो, धामण साप आहे, मला लय बोलता येत नाही, तरी त्याला वाचवणं काम आहे. यांचं अभिनंदन. से सर्व शेतकरी आहेत, बागाच्या छाटण्या चालू झालेल्या आहेत, बांधाच्या कडेला काढून टाकलेली सीझनमधली झाडे, बरोबर, त्यात धामण अडकलेलं आहे. तुमचं नाव काय? मला फोन केलता?
राहुल माने.
राहुल माने, त्यांचं अभिनंदन. साऊंडिंग कमी आहे, बोलू शकत नाही नसल्यामुळे माहिती देऊ शकत नाही. बिनविषारी सर्प येतोय धामण. <clears throat> काल बड्डे होता, पुऱ्या टापरून खाल्ल्या त्यांचा सकाळ इस्कूट झाला.
कसा बसलाय?
जामच बसलाय कसा या जरा. जीवन तर आहे का काळजी?
हो, जिवंत. मगाशी हल्लं.
हवा लागली तर.
नाही, मगाशी हल्लं इथं. अहो.
इकडे भैया, अरे इकडे की.
नाही हो.
इकडे
पायाला त्याला घातला. चाकू दे, चाकू, चाकू, कटर कटर दे, कटर दे. एक कटर घे दे.
दिनकरच्या गळ्यात घालायचा त्याच्या.
नाही, दिनकर बोलतो मला घालू.
या की.
तिथं चाकू आहे.
कुठं आहे?
हॅलो.
माने काय द्यावं आवाज.
आले आले, धरला आले.
भैया, बिनविषारी सर्प आहे धामण.
हे बिनविषारी आहे.
आणि आपण हाडातलं शेतकरी आहे. मस्त जाते रंग. त्याला ब्लेड आणायला नाही तिथं.
तिने काय म्हणजे बाबा, तुम्हाला कसं काय ओळखते?
आहे आणि कटर पाहिजे चांगला. हो का, हे धर.
वाईट अवस्था होत्या बघा सापाची. काय असं बघू वाटतंय का बघा, किती फसलाय जोरात हा साप. वाटतंय या माणसाला त्याच्या दातात तोंडात भयंकर असा खरंकर साप आहे. आणि अडकल्यामुळं सगळ्या आपदा यांचं अभिनंदन या शेतकऱ्यांचं, यांनी खऱ्या अर्थानं हा साप वाचवलेला आहे मित्रांनो. नाहीतर याचा जीव थोड्याच वेळात गेला असता, बरोबर. आणि हा नव लय वाईट अवस्था आहे, बघू सुद्धा वाटतं ना. धरा लवकर सोडवा. व्हिडिओ दिसतोय का बघा. माझं ते कुठे गेलं हातातलं?
पाठीमागं.
हो, इकडे.
पाठीमागं.
हे.
कचलंय बुवा. तोंडात घुसले बरोबर.
भया नमस्कार खूप. इथं धर रे भया, इथं इथं धर.
मग.
एक काम धर.
कापा कापा.
काहीतरी आलाय काय करणार?
तुमचा खऱ्या अर्थाने ह्योच मित्र आहे हो. ह्यो साप आहे, गोनस फिनस आले.
दोन महिने झाले मला चावला तो.
जाऊन दे, काय करते, हजारदा चावून दे आणि एकदा चावू म्हणा. इथं कापा. सावकाश.
दहा मिनिट आहे ना?
जरा मैदानात येतो आमचा टाइम. आणि भैया इथं मदत करायची, कोण चावल्याला कुठे गेला?
हो का इथं जावा की माने काका.
फडकं तरी द्या हातात.
नाही लागत. इथं इथं फास्ट. हिशेब काढा.
शेपूट कुठलं? हा, देवाचा राहिला.
काढा की मागे.
दिनकर तू
थांबा.
तिथं फोन बोलत की.
ह्यानं पाकच गोळी केली याच्या आईला.
आयला कसलं आवडले बघा की त्यानं.
तुला कसा कसलाय बाई?
मग
होतात ना, होय की.
हा, मी नाही बाबा धामी हाताला केला मारते. तिला जीव वाचवला.
येड्या चावण्याचाच ही साप काय खरं नाही. तुम्ही जरा मदत करा इकडे भैया.
ही धरा माने.
मोजान मोजान.
ही या, हे धरा, मी धर.
मोजा काय चावतोय बी.
हे धरा.
मारलाय बघ स्वच्छ.
शिटी कर, मी धरतो त्या.
हे धरा इथं शेपट सांगतो.
तू धर मोबाईल. आपला राहुल माणिक.
शिरा बँक नाही.
पाहिला हागलं.
थांबा, सोडा जरा. इकडं काढ भैया, इकडं वड त्याला. काढ काढ त्याच्यात.
वड की.
अरे वड
वडा.
वड.
तिला मारलाय रे.
माझा घसा एक बसलाय ह्यानं. हा, धर आता इकडे, इकडे धर, ओढून धर.
हे जाम सोडा राव सोडून तिच्या पायात.
धर, राहून धर व्यवस्थित. हे मामा, हे का तिकडे
वडी काय गे.
खाल्ली काय तर बरं.
हा, हे हे स- हे काढा.
खाल्लं नाही, खाल्ली काय? माने का आत ह्याला लावणार.
नाही लावत. चावला आता.
राहुलचा बी
चावला आता खरं.
सगळी घरातली बायका पोर पा.
आता चावतोय हो. थांबा, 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 थांबा. अजून नाही, अजून कट इथं, इथं अजून कट राहिला इथं. हो का इथं.
थांबा जरा कसं.
सावकाश
राहुल.
धरा की दोन्ही हात, ते हात लावाय त्याला.
भिवू नका.
घेतो जाऊन.
राहुल, तुझा फोटो इकडे तोंड कर, तुझा फोटो काढायचा.
काढलाय काढलाय राहुल व्हिडिओ चालू
इथे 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 थोडं कचले सोडवा ते काढा दे.
कसलं?
हो इथे इथे.
स्वच्छ.
काय?
अंगाला हात लावलाय नको वाटतंय.
नाही धरला.
मसरू धरताय, धरा साप.
खाली खाली बोटापाशी खाली खाली.
दिनकर येईल तुझ्या टांगड्यात.
हा, तिथे घाला की बघ हात.
थांबा.
घाला त्यात कट.
काय रात्रीच येतंय बे इकडं.
उचला.
पळत आले शिरले ह्याच्यात.
पाय झाला इथं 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 सावकाश.
आता राहुल सवय झाली
हा
आता काही झालं नाही.
बाबा.
हा, कचलंय इथे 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 कचलंय. ते मधलं मधलं कट सोडायचं मधलं.
काय ह्यातनं निघते?
थांबा.
हा, इथे इथे घाला.
काय दिसते? दिनकर तात्या नाही, माणिक आहे.
मानिक त्या
माणिक तात्या.
माणिक तात्या.
तिथलं सोडवा. तिथं ते कचलंय बा हृदयापाशी.
हृदय इथे.
हृदय आहे तिथं, ते आतलं सोडवा कटाक दिशा. हा हा, इथं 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 कच बसलाय.
आतला कच बसलाय हो त्याचा आत बस.
हा, कडा कडा कडा.
बुवा व्हिडिओ करा फिरतो जातोय मागणंच धरतोय. मला लांबडी लई आवडते.
तिथे इथे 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 इथे
नवीन हे आणलंय वाटतं की.
थांबा जरा एक मिनिट धरा तसं.
मग काय हा धरलंय. सोडवा तिथलं. हा, फासच लागलाय तिथं.
हं, इधर.
मरले काय?
नाही.
तोंडाकडे सोड.
वास यायला आलाय हो.
नाही नाही.
नाही, वास सोडतोय. लय कचलंय हो वाईट.
तोंडाकडनं काय नाही.
कचलं की
अय्यो, हाय ना यो. ताकद लागतोय लावा.
हं.
बघ की कसलं ओढतंय.
ए, इकडे येऊ, थांब.
ऐकत नाही एकट्या. कसलं धरलं बघ दाबून.
ते त्याला कसला मारतो माहिती?
ताकद लय लावा लागते बघा.
हं?
ओके.
आला
स्पीड आहे चांगलं.
तुला मारता येत की.
चला, आता बरं वाटायला लागलं बघा.
हा, ते अडकतच चालले.
पुढं कट करा की मानिकांना.
त्याला फास लागेल.
चावलं तर ते बाई
घे का जरा राहुल इकडं.
हे.
इथं धर.
धर धर.
राहुल जाम धर की.
हे धर भैया, तसं धर.
धर तिथं.
भैया. ए
बायकोन काय नाश्ता केला नाही.
बापू धरा ये.
झाड खेळला इकडे ये.
आई फिरा लागली गोल. एवढं ताकदीनं धरलं की बाई. स्किन बघायची कधी धरले.
इथं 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 धर, पुढे धर थोडं.
त्याला लागेल.
नाही लागून देत नाही, सोडायचं नाही दोन्ही धर भैया.
सोडायचं नाही, नाही चपटा मारते.
नाही चमट मारत नाही ते मारत भैया.
दिनकर बॅग आण नको.
इथं जरा राहिलं भैया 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 इथं राहिले.
दिनकरची गळ्यात घाल्या.
हा, निघाला स्वच्छ. कुठं आलं?
नरट्यापाशी अडकले.
थांबा
चावलं तर काय करत नाही, होत नाही ना.
मानच बारका असते है ना.
माणूस बारकावी ती. माने का तुमच्या उंचीला धर येतात असं मोकळं.
उंची होय, पाच फूट आहे.
सात फूट आहे.
माने का बा इकडे इकडं धरते ठेवा.
दहा मिनिट चावती हो.
हा,
ही दहा मिनिट जाईल.
इथे नवीन कुठं आहे? थांबा, हे धरा ओढून.
जामीन जाईल.
जे अडकले येड्या चावण्याचे लय वाईट फासलाय बरं का साप.
म्हणताना थांबला हो.
तुम्ही वाचवला, तुमचं अभिनंदन आहे. मेला असताना हा साप भैया.
कधी सकाळी गुतले का कधी गुतले कोणास?
जाम
सकाळीच गुतले घरात
कोणी बघितलं?
जाम धर भैया, धरती ओढून.
आलं बघ.
ए होय इकडं.
त्या जाळ्यात कशाला गेलता रे बाबा बघायला? उंदीर खायला.
दुसरं काय
ते पळत आले आणि पळाय गेले, ते शिराय गेले, ते चिटकले गेले.
निघले का तोंड?
अ, धर, धर. राहुल्या या, सोडची नाही राहुल्या.
राहुल्या राहुल्या का ट्रेन झाला.
आणि माझा तर त्यांनी बिनविषारी जो धामण साप आहे जाळीमध्ये अडकलेला होता आणि तो वाचवण्यात यश आलेलं आहे. असे साप लोकांना अरे काय करत नाही, धर त्याला प्रेमानं असा असा धरीत काय
या की खाली आहे की हाय इथं.
धर राहुल, काय करत नाही ती आता.
करतोय आणि धर रे, तुला काय करत नाही भैया,
धर तू,
हॅलो.
तू वाचवलायस त्याला, मारलायस होय.
काय करत नाही.
आणि मित्रांनो माझा आवाज बसलेला आहे तरी या भैयांचं अभिनंदन या सर्वांचं. आणि हा साप शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्र आहे. उंदरं पिंजरं खाऊन लोकांचे गैरसमज आहे.
हम्म.
चावतोय धरा बघायला, चावतोय का?
नाही.
धरा धरा, गप चढलं इकडे चढलं, धरा ठेवा कट, धरा चावतोय बघू, चावला माझी इस्टेट नावावर करतो, चावतोय सोडा जाऊ बांधा.
धरा नीट धरा सोडचीला गावला सुद्धा.
दिनकर धाडशे
या शेतकऱ्यांचं अभिनंदन मित्रांनो.
आता का
सोड द्या बांधात जाऊन तिकडे
पुरं
ए, नको घेऊन जावा इथं नको घेऊन
सोड, काय नाही.
अहो इथं नको, न्या जावा,
जावा.
आता काय करायचंय, चावत नाही.
नको नको घेऊन जावा ती भ्या वाटते
नको न्या जावा.
भेटतोय माणसं.
घाम फुटलाय काय?
दुसरं काही नाही.
ए बारीक कसं घेऊन चल.
खाली सोड, शेपाट धर, याच्यापासून धोका नाही कोणाला. तरी पण भैया नेऊन बाजूला सोडायला लागणार.
का
कुठं सोडायचा? तुम्हाला नाही काय करत, उंदरं खाऊन तुम्हाला मदत करेल.
भीती वाटते हो.
तुम्ही जाळीवर टाकली, कुणाला भीती वाटणार?
अच्छा
कुणाला भीती वाटणार? होय भैया, कुणाला भीती वाटणार? चावलंय त्याला, माझा आवाज बसलाय.
न्या जावा
कोण पण धरा, तुम्हाला लाख रुपये दिलं, चावत नाही. आणि हा साप इथं असेल तर घोणस आले तर तुम्ही वाचशील, विषारी साप वाढत नाही.
ए सचिन मित्र आहे म्हणल्यावर नाही.
कोण आहे बागायतदार?
बोनसला काय करत नाही का?
अहो गोनस खातंय पिल्लू याचं. कोण आहे बागायतदार तुम्ही?
हा
अहो तुम्हाला पाहिजे यो साप, माझा ऐका, लय भारी आहे धामण.
ही पाहिजे का नाही काय? ए बापू ने काय वर
काही नाही भैया, तो चावत नसतोय, साप हा बिनविषारी आहे. नाग असता नेला असता.
नको सोडा, नको, घेऊन जावा.
सर्वांचं अभिनंदन मित्रांनो.
रावले वर घे, खांद्यावर घे.
हा धामण साप येतोय.
कसं आहे ब- हे बापू बी आमचं काय नाही, ही बघितलेली माणसं भीती रे हो.
या धामण सापापासून धोका
पुन्हा
भेटते ते नको,
आहे.
कामातला येत नाही.
कामाला गडी येते, कामाला लेबर येते, बरोबर?
या आणि अडकते या
त्या लेबर मग त्यांना निमित्त झालं, बरोबर आहे.
लेबरनच बघितलं.
पण आज समजली की धामीन चावत नाही.
की तुम्ही पण म्हटला ते चावलं, चावतंय का ते?
नाही.
नाहीये. धामण खरंच बिनविषारी आहे. आता तुमचे लेबर इथे येणार, शेतकऱ्याची खरंच रिक्वेस्ट आहे मनापासून, म्हणून तो लांब नेऊन सोडावा लागतोय. अन्यथा तुमच्यासाठी हा साप म्हणजे सोनं आहे शेतकऱ्याचं, कळलं? चला राहुल भैया कर बाबा मदत, तू मदत केल्याबद्दल तुझं अभिनंदन.
राहुल उचल उचल घ्या.
तुम्ही सगळ्यांनी जीव वाचवला, त्याला काही कळत नाही, त्याला बुद्धीचं नाही.
अभिनंदन. कळत नाही त्यांना, बुद्धी आहे.
अहो लय भारी आहे यो, राहिला तर राहून देऊ साधनं फिसाधनं, कामगारासनी जीव नका मारू.
ह्यांच्या हातात दे रे मला ती, त्याला बोला.
मला लांबडेच लय आवडते.
चल राहुल चल, वर घेऊन चल.
लांबडं नाही, लांडा ये
राहुल वर घेऊन चल,
चल रा- राहुल चल आमच्या बागेत
माझा
चल बागेत घेऊन चल, वर घेऊन
घेऊन जा. वर वर घेऊन जा.
राहुल धर.
जायचं. आणि राहुलनं धरलाय म्हणून आपण नाही त्याला पोट काढून इकडे
राव, माझी गाडी इथं आहे ही रे.
काय करूया, फॉरेस्ट डिपार्टमेंटला सांगूया, मानवी व्यवस्थित आलेलं बागातलं साप धरते ते सर्प मित्राला बोलवून आणि सोडते, बरोबर ना?
स्वागत कराय.
आणि हे तर मामा लय खोटं बोललं तुम्ही, ती चावलं तर मला आणि डसलं तर मग तिची मम्मी आहे
कोण काय झालं? ती नव मला तुझं नाही, एक महिना झालं.
कोण? ह्याचा भाऊ.
भाऊ होता पुतण्या होता काय माहित नाही.
हो हो हो.
आणि मित्रांनो, हा चुलता.
चुलता बिलता असेल.
आणि आता तुम्हाला माहित झालं, हा साप जरी चुकून चावला तर मरत नाही, कळलं? हा मरत नाही, नाही आलं लक्षात?
तुमच्या चाळीत अडकला आणि माग
हा साप जाणीवपूर्वक कुणालाही धोका करत नाही. माझी स्टिक घे राहुल भैया, कोण वर आलता न्यायला?
आहे ते, चला सगळी जाईल वर
चला चला
सगळेच
येणार जाईल.
चला, माझं स्टिक आणि तू ग्लोव्ज घ्या भैया, तू ग्लोव्ज
वर आहे, चला.
ग्लोज टोपी घ्या मानिकडे ना.
दे माझा.
माझ टोपी कोण टाकली रे?
चला, या शेतकऱ्यांचं अभिनंदन सर्वांचा.
कुणाचा फोटो वगैरे काढायचा असेल तर आताच काढून घ्या गळ्यात.
हा धरा, तुम्हीच तुम्हीच धरा.
नागपंचमीला काढायचं नाही.
आणि मित्रांनो, सुरक्षित त्याला सोडला जाईल, काही प्रॉब्लेम नाही. बागायतदार बेतेत, छाटणीचे दिवस चालू आहेत, पाला काढून चार महिन्यात ही द्राक्ष येतात. माझ्या भागात भरपूर असे द्राक्ष आहेत. मी पुऱ्या खाल्ल्यामुळं काल बड्डेला माझं फायरिंग आउट झालेलं आहे. तरी पण साप वाचवा निसर्ग. हे शेतकरी खरंच सोन्यासारखे आहेत. त्याचा जीव त्यांनी वाचवलेला आहे, पण त्याला इथं नको आहे. त्यांना इथं बैल पाहिजे, पाहुणा पाहिजे, बागातलं गडी पाहिजे, सगळं पाहिजे, पण शेतकऱ्याला काही नको आहे, साप नको आहे. तिकडे तोंड तिकडे गेलंय बघा मित्रांनो, दाखवलंय तुम्हाला तो का शेतकऱ्यांनी साप नको, हा सगळं पाहिजे, हा बागाचं पैसं पाहिजे, ह्या व्यापाऱ्यानं तडोका दिला पाहिजे. आणि हा मामा, आता तुमची शंका निघली निघली ना?
व्यापारी जाईल वर.
खरंच धामण बिनविषारी, कुणाला धोका नाही, तुम्हाला पण कळलं सगळ्यांना. ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून सोडूया भैया, सोडून. हां हां दे सोड घ्या, जाऊन तिथे सोड खाली.
कसं हातावर सोडू काय?
आणि भ्या ध्यानात ठेवायचं, या सापापासून काही धोका नाही.
जा बाबा जा.
जा बाबा जा,
जा.
उचल, जाऊन दे, त्याला वाचवला हे महत्वाचं आहे. सोड, तुला चावत नाही, घे पिशवी आपल्याला त्या मालकाची.
जा.